काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार आदी विकार आहे आपल्या अंतःकरणामध्ये आहे प्रत्येकाच्या. कोणी आहे का असा ज्याच्या अंतःकरणामध्ये विकार नाही? क्रोध कोणला नाही, लोभ कोणला नाही? प्रत्येकाला लोभ आहे, प्रत्येकाला क्रोध आहे. फक्त त्या विकारांवरती आपण प्रभुत्व मिळण्याचा मिळवण्याचा प्रयत्न करत चला. पहिला दोष सांगितला मल. आपलं अंतःकरण या मलाने पहिलं काय भरलेलं आहे हे पहिल्यांदा साफ करण्याचा प्रयत्न करा. दुसरा दोष काय सांगितला तुम्हाला? विक्षेप. विक्षेप म्हणजे काय? अय विक्षेप म्हणजे आपल्याला डिस्टर्ब होणं कोणत्याही गोष्टीमध्ये. आपण अभ्यासाला बसलं, आपलं म्हणलं की तिकडे दुसरीकडे जाणं, अरे रे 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 चला बरं खाली नाश्ता काय म्हणला पाहून येऊ, संपला विषय, झाला विक्षेप त्याचा अभ्यासामध्ये. हा देखील आपल्याला काही दोष आहे. विक्षेप नावाचा सुद्धा आपल्या अंतःकरणाला दोष आहे. हा दोष देखील आपण दूर सारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तिसरा दोष म्हणजे आवरण. आवरण म्हणजे अज्ञान. प्रत्येक मनुष्य अज्ञानी, कशाचं आणि कशाचं त्याला काय आहे? अज्ञान आहे. हे अज्ञान देखील आपण दूर सारण्याचा प्रयत्न करा. सर्वात महत्वाची गोष्ट, या तीन दोषांमुळेच आपण काय अधोगतीला चाललेलो आहे. आलं का लक्षात? मी काय सांगत होतो तुम्हाला? धर्माची लक्षणं सांगत होतो, बरोबर? धर्माचं पहिलं लक्षण काय सांगितलं तुम्हाला?
धैर्य,
धैर्य, संयम. प्रत्येकाच्या मनामध्ये काय पाहिजे? संयम पाहिजे, धैर्य पाहिजे. ज्याच्या अंतःकरणामध्ये संयम आहे, धैर्य आहे, तो मनुष्य कसा आहे? धर्माचरण करणारा मनुष्य आहे. आलं का लक्षात? दुसरी गोष्ट काय सांगितली तुम्हाला? शांती. बरं का आंधळे महाराज, दुसरी गोष्ट काय आहे?
शांती,
शांती. शांती लक्षात आलं ना? माझ्यामध्ये बडबडापणा आहे समजा, काय मी माझ्या वाचिक बलाने, मी माझ्या तोंड बोलाने दुसऱ्याला जर शांत करतो, त्याचं चांगलं असो किंवा वाईट असो, त्याला मी बोलूच देत नाही, हे चुकीचं आहे. त्याचं चांगलं असेल जर आपण त्याला बोलू देत नसेल, हे वाईट आहे. चांगलं देखील आपण ऐकण्याची पात्रता आपल्या अंगामध्ये पाहिजे. आलं का लक्षात? मेन मुद्दा काय, आपण शांत राहा, संयम आपल्या अंतःकरणामध्ये, शांती आपल्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. तिसरा मुद्दा काय? तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो धर्माचा. शास्त्रामध्ये लक्षण आलेलं आहे अहिंसा. काय सांगितलं? अय अरे लक्ष द्या, दोन तास सुद्धा तुम्ही जागेवरती बसू शकत नाही. हा, तुम्हाला काय सांगितलं इतक्यात मी? आपल्याला आपलं काय करा, आपलं काय करायचं, आपल्याला क्षमता काय करायची आहे?
शांती, शांती.
वाढवायची आहे. क्षमता वाढवायची नाही तुम्हाला? होय, क्षमता वाढवायची नाही तुम्हाला? एका जागेवरती तुम्हाला बसता आलं पाहिजे की नाही? वेळ, खूप वेळ. एक चिंतन सांगू राहिले, काहीतरी तुम्हाला चांगलं सांगू राहिले, ते ऐकण्याची सवय वाढली पाहिजे की तुमची.
गाडी घाल.
बाबा महाराज पहा बरं तुम्ही कसं ते हाना बरं तुम्ही थोडंसं.
काय रे?
होय, सावधान. कंटाळले.